मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या आणि मागील काही वर्षांमध्ये अतिशय झपाट्याने कक्षा रुंदावणाऱ्या नवी मुंबई क्षेत्रामध्ये अनेक नव्या प्रकल्पाची पायाभरणी झाली. सिडकोच्या मदतीने या शहराला नवा आकार मिळाला आणि सोबतच अनेकांना हक्काच्या घराचं स्वप्नही पूर्ण करता आलं. आतापर्यंत अनेकांच्या स्वप्नांच्या घरासाठी हातभार लावणाऱ्या याच सिडकोनं आता नव्यानं एक सोडत जाहीर करत हक्काच्या घरासाठी प्रयत्न करणाऱ्यांना आशेचा किरण दाखवला आहे. काही दिवसांपूर्वी सिडकोनं ही सोडत जाहीर केल्यानंतर आता त्या घरांच्या किमती सुद्धा समोर आणण्यात आल्या आहे. वाशी, खारकोपर, बामणडोंगरी, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, कळंबोली, पनवेल इथं असणाऱ्या सिडकोच्या सोडतीतील किमतींच्या यामध्ये समावेश आहे. सिडकोच्या घरांचे दर कमी करावेत अशी मागणी सातत्याने उचलून धरली जात असतानाच नवी मुंबईमध्ये जाहीर करण्यात आलेल्या सदुसष्ट हजार घरांपैकी पंचवीस हजार घरं सामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित म्हणजे सिडकोनं माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेच्या सव्वीस हजार घरांच्या किमती जाहीर केलेल्या आहेत. सिडकोनं माझे पसंतीचे सिडकोचे घर या सव्वीस हजार घरांच्या गृहनिर्माण योजनेच्या ऑनलाईन अर्ज नोंदणी तब्बल तीन वेळा मुदतवाढ दिली होती. या योजनेमध्ये अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आली आहे. सिडकोतर्फे सादर करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत सव्वीस हजार सदनिका प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटाकरता नवी मुंबईतील वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल आणि कळंबोली नोडमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. सिडकोनं माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेतील सव्वीस हजार घरांच्या किमती जाहीर केल्या आहेत. ईडब्ल्यू एस अर्थात आर्थिक दुर्बल घटक गटासाठी पंचवीस ते अठ्ठेचाळीस लाखांपर्यंत घरांच्या किमती निश्चित करण्यात आल्या आहेत, तर अत्यल्प गटासाठी घरांच्या किमती या चौतीस लाखांपासून सत्त्याण्णव लाखांपर्यंत आहे. माझे पसंतीचे सिडकोचे घर योजनेअंतर्गत सिडकोने सव्वीस हजार घरे विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेली आहेत आणि विशेष म्हणजे अर्ज नोंदणीसाठी तीन वेळा मुदतवाढ सुद्धा देण्यात आलेली होती. घरांच्या किमती गुलदस्त्यामध्ये ठेवण्यात आल्याने सर्वसामान्य ग्राहक किमती जाहीर होईपर्यंत वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये होते. आर्थिक दुर्बल घटक गटामध्ये अर्ज करणाऱ्यांसाठी म्हणजे ज्यांचं वार्षिक आर्थिक उत्पन्न सहा लाखांपर्यंत आहे त्या गटासाठी घराच्या किमती या पंचवीस लाखांपासून अठ्ठेचाळीस लाखांपर्यंत ठेवण्यात आल्या, तर अल्प उत्पन्न गटासाठी आर्थिक वार्षिक उत्पन्न सहा लाखांपेक्षा जास्त आहे या गटामध्ये घराच्या किमती या चाळीस लाखांपासून ते सत्त्याण्णव लाखांपर्यंत ठेवण्यात आलेल्या आहे. गट ईडब्ल्यू एस तळोजा सेक्टर अठ्ठावीस ते पंचवीस लाख, तळोजा सेक्टर एकोणचाळीस ते सव्वीस लाख, खारघर बस डेपो अठ्ठेचाळीस लाख, बामणडोंगरी एकतीस lakh, Kharkopar two A two B अडोतीस लाख, कळंबोली बस डेपो एक्केचाळीस लाख, अल्प उत्पन्न गट एल I G मध्ये पनवेल बस टर्मिनस पंचेचाळीस लाख, खारघर बस टर्मिनस अठ्ठेचाळीस लाख, तळोजा सेक्टर सदोतीस ते चौतीस लाख, मानसरोवर रेल्वे स्टेशन एक्केचाळीस लाख, खांदेश्वर रेल्वे स्टेशन शेहेचाळीस लाख, ईस्ट चाळीस लाख, वाशी ट्रक टर्मिनल चौऱ्याहत्तर lakh, Kharghar station sector one A सत्त्याण्णव लाख. ऑनलाईन नोंदणीची शेवटची संधी. सिडकोनं माझे पसंतीचे घर सिडको या योजनेमध्ये अर्ज सादर करण्यासाठी तिसऱ्यांदा मुदतवाढ दिली. या योजनेतील घरांसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत ही दहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. सिडकोनं घरांच्या किमती जाहीर केल्यानंतर दोन दिवसामध्ये किती अर्ज सादर होतात आता हे पाहणं महत्वाचं ठरेल.